नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडके यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत कोणती अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आली आहे तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, अहिल्यादेवींनी फोडलं मोनिकाचं थोबाड, तर मोनिकाचं सत्य आलं सर्वांसमोर. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर आता मोनिकाने प्रीतमला फसवल्यानंतर तिला असं वाटत असतं की आता हे सर्व काही जिंकलेलं आहे, आता या घरामध्ये कोणीही मला थांबवू शकणार नाही. कारण की प्रीतमने सर्वांना खरं सांगून सुद्धा त्याच्यावर कोणाचा विश्वास बसत नसतो. मात्र पारू ही प्रीतमच्या बाजूने खंबीरपणे उभी असते. तिला कळलेलं असतं की मोनिका खोटी बोलते. मात्र आता ह्या मोनिकाचा चांगलाच पर्दाफाश होणार असतो. मोनिका आता बाहेर येऊन आता ऋषीला फोन करून आनंदाची बातमी देत असते. तर इकडं मात्र अहिल्यादेवी आता सर्वांना जोराची हाक मारून घरामध्ये बोलावून घेते. सर्वजण जमा होतात, तेवढ्यातच ती जोराची हाक मारते आणि ऋषीला आतमध्ये बोलावून घेते. आता मात्र ऋषीला तिथं बघून मोनिकाची चांगलीच बत्ती गुल होते. ती पूर्णपणे घाबरते. ऋषी इथं कसं काय? तेव्हा अहिल्यादेवी आता ऋषीला बोलते, ऋषी सर्व काही खरं सांग. तेव्हा ऋषी बोलतो, मी मोनिकाचा बॉयफ्रेंड आणि हिच्या पोटामध्ये बाळ माझं आहे. तेव्हा मात्र मोनिका बोलते, ऋषी हे काय बोलतोय तू, तुला कळतंय का? तेव्हा अहिल्यादेवी बोलतात, मोनिका बस झाला आता तुझा ड्रामा, सर्व काही मी ऐकलेलं आहे. तू पार्कमध्ये फोनवर बोलत होते तेव्हा मी तुझं बोलणं ऐकलं आणि मी ऋषीला भेटण्याचं ठरवलं. आता मात्र मोनिका चांगलीच घाबरलेली असते. तेव्हा मात्र आता सर्व काही सत्य कळल्यानंतर अहिल्यादेवींना मोनिकाचा खूपच राग येतो. ती सरळ आता तिचं थोबाड फोडते. आता मोनिका अहिल्यादेवींची माफी मागू लागते. तर इकडे मात्र दुसऱ्या दिवशी पारूने भयानक प्लॅन केलेला असतो. आता मात्र प्रीतम सकाळून झोपलेला असतो, तेव्हा त्याला प्रिया उठवते. प्रियाला समोर बघून प्रीतम आश्चर्यचकित होतो. तितक्यात तिथं पारू येते. आता प्रीतम पारूला बोलू लागतो, काल रात्रीला मी तुझ्या घरी झोपले होतो ना, आज मी सकाळी इथं उठलोय. आता हे सर्व काही पारूला माहिती असतं. तितक्यात मोनिका हे सर्व काही ऐकते आणि ती जोराची हाक मारते, प्रीतम प्रियाच्या बेडरूममधून बाहेर कसा आलास तू? तेव्हा मात्र प्रीतम प्रियाला जवळ करून बोलतो, प्रिया माझी बायको आहे आणि ती रूम प्रियाची नाही तर ती रूम आमची दोघांची आहे. आता मात्र हे ऐकून मात्र मोनिकाला खूपच राग येतो. तितक्यात तिथे अहिल्यादेवी येतात. तेव्हा अहिल्यादेवी बोलतात, मोनिका प्रीतम खरं बोलतोय, ती त्यांची दोघांची रूम आहे. मित्रांनो, प्रीतम व प्रियाची जोडी तुम्हाला किती आवडते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.